कारण परत नवीन विषय मला निर्माण करायचा नाही. दाढी कोणाची आणि दाढ्या कशा कुरवाळायच्या यातली एक्सपर्टी आणि पीएचडी उबाठा सेनेची आहे. मी दाढी कुरवाळणं याचा अर्थ मराठीतला स्पष्ट आहे. जेव्हा यांना सत्ता हवी होती तेव्हा उद्धवजींनी भाजपच्या दाढ्या कुरवाळल्या आणि केंद्रापासून महाराष्ट्रापासून महानगरपालिकेपर्यंत आमच्या जीवावर उद्धवजींचं सरकार त्या ठिकाणी मिळालं, सरकारमधली सहभागिता मिळाली. आता त्यानंतर सत्तेतली राज्यातली मुख्यमंत्री पदाची लालसा लागल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची दाढी त्यांनी कुरवळली आणि मग राज्यामध्ये मुख्यमंत्रीपद मिळवलं. आता महापालिकेतली सत्ता जाईल म्हणून मनसेची दाढी कुरवळायचं काम चालू आहे. आणि त्यामुळे दाढी, दाढीवाला आणि दाढी कुरवळणं याची एक्सपर्टी ही संजय राऊत आणि उबाठा सेनेकडेच आहे.
तर आजपासून
त्यांनी संस्कृती चेंज केली, आता ते ढोकळा ढोकळा खातात असं म्हणतात.
मी स्वतः केमचो म्हणणारे बिळात कुठे लपतायत? त्यांनी वाक्य सांगाव ना, केमचोचा अर्थ काय, संजय राऊत अजान स्पर्धेचा अर्थ काय? मग तुम्ही काय आता गुर्दा आणि कपुरे खाताय? ढोकळा तुम्हाला प्रिय वाटत नाही, गुर्दा आणि कपुरे तुम्हाला प्रिय वाटतायत. ही संस्कृती आहे संजय राऊत यांची.
तर आजपासून मुख्यमंत्र्यांच्या पॉडकास्टला सुरुवात होते.
हा
मुख्यमंत्र्यांच्या पॉडकास्ट सुरू करतात ना आजपासून. काय?
बरं, नाही, स्वाभाविक आहे. नवनवीन असलेले सामाजिक माध्यमांचा उपयोग जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि पोहोचवण्यासाठी होत आहेत. यातना महाराष्ट्रात नवीन संवाद माननीय मुख्यमंत्री उत्तम पद्धतीने करतील याबद्दल माझ्या मनात दुमत नाही.
Sir, Raj Thackeray और uddhav thackeray का एक सालों बाद का रिलेशन क्या?
कल के कार्यक्रम को कल के कार्यक्रम को आप कैसे देखते हैं? आपने कार्यक्रम के बारे में बताया, इसका राजनीतिक अलायंस और पारिवारिक अलायंस के बारे में बताया, हिंदी में बताइए।
देखिए, दो भाई इकट्ठा है, बहुत अच्छी बात है. दो परिवार इकट्ठा रहना चाहते हैं, ये तो खुशी की बात है. हम कुटुंब व्यवस्था इसको मानने वाले हिंदुत्ववादी विचारों के लोग हैं और इसके लिए दोनों भाई साथ में आना ये बहुत अच्छी बात है. दोनों परिवार इकट्ठा रहना ये तो खुशी की बात है.
Rajkaran Maharashtrach या आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.